विद्यार्थ्यांनी शांत बसायचंय.
आहे, टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
आदरणीय संपतराव घडवते अण्णा, जे आजारपणातनं नुकतेच उभे राहून आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. त्याचबरोबर दुसरे तरुण आणि तडफदार असलेले, खऱ्या अर्थाने समाजसेवेची आवड असलेले, ते ग्रामपंचायत सदस्य जरी असले तरी त्यांना जास्तीत जास्त सामाजिक कामाची आवड आहे, असे तरुण आणि तडफदार राकेश भाऊ थोरात, ज्यांना आपण माजी विद्यार्थी संघाचं अध्यक्ष केलेलं आहे, त्यांना ते पत्र पाठवायचं आपल्याला विद्यालयाकडनं. त्यांना कदाचित आज सत्कार झाला तेव्हा माहीत झाला असेल. त्याचबरोबर माझे सहकारी उपमुख्याध्यापक निकम सर, पर्यवेक्षक चकोर सर, पर्यवेक्षक इंगळे सर आणि आजच्या कार्यक्रमाचे खरे अध्यक्ष आदरणीय प्रवीण नाना जाधव, जे तुम्हाला खास आशीर्वाद द्यायला का होईना 2 मिनिटं 10 मिनिटं येणार आहेत. एक अत्यंत महत्वाचं अचानक काम मोहाडीला निघाल्यामुळे ते थांबलेले. त्यांनी निकम सरांना फोन केला, राकेश भाऊंना फोन केला की तुम्ही कार्यक्रम सुरू करा, मी येतो, मुलांची भाषणं होऊ द्या, शिक्षकांची भाषणं होऊ द्या. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे समोर बसलेले आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, ज्यांनी 5वी ते 10वी पर्यंत या विद्यालयामध्ये शिक्षण घेतलं, ज्यांना 5वी ते 10वी पर्यंत अनेक शिक्षकांनी आणि अनेक शिक्षिकांनी शिकवलं, ज्यांच्या मनामध्ये अनेक शिक्षक आणि शिक्षिका आजही घर करून आहेत, ज्यांना आठवण आहे, दहावीला तुम्ही आहात म्हणजे असं नाही की फक्त दहावीच्याच लोकांनी, तर पाचवीपासून तुम्हाला घडवणारे तुमचे सर्व शिक्षक आणि शिक्षिका, या सर्वांचं मी माझ्या विद्यालय परिवाराच्या वतीने आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांच्या वतीने प्रथम आभार मानतो आणि मग माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. या विद्यालयाला खूप चांगली परंपरा आहे. आपण एक 10-11 मुलं जे स्वयं आदर्श विद्यार्थी म्हणून निवडल्यांना मला सांगायला कौतुक वाटतं. ही मुलं दहावीची आहेत, या मुली दहावीच्या आहेत, पण अतिशय प्रामाणिक आहेत. अ पासून तर ड ई पर्यंतचे जे वर्ग आहेत सगळे दहावीचे, सगळेच मुलं मुली खूप चांगले आहेत. कुठलंही काम सांगितलं, कुठली गोष्ट सांगितली की ते तत्पर असतात, तयार असतात. विशेष म्हणजे आनंद मेळावा असेल, त्याचबरोबर इतर कुठल्या स्पर्धा असतील विद्यालयाच्या, त्या स्पर्धांमध्ये हे मुलं न सांगता शाळेला मदत करायची. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कदाचित तुम्हाला प्रश्नही असा पडेल की मग शिपाई काय करत होते? शिपायांची संख्या कमी असल्यामुळे आणि विद्यालय मोठं असल्यामुळे खूप मोठा त्रास होतो हे विद्यालय सावरताना, सांभाळताना. म्हणजे एकीकडे झाडून बाजूला झाले की जेव्हा 1500 मुलं या विद्यालयातनं व्हरांड्यांमधनं फिरतात तर तो व्हरांडा अवघ्या 10 मिनिटात असं वाटतं की 8-10 दिवस झाडलेला आहे की नाही, इतका खराब होऊन जातो. त्यामुळे ती मदत करण्याचं काम या मुलींनी मुलांनी केलेलं आहे. हा आशीर्वाद जरी सोहळा आहे, तुम्हाला मुला मुलींना जरी वाटत असेल की आता संपलं, दहावी झाली, विषय संपला, आता काही या विद्यालयाशी देणं आहे, तसं काही नसतं. तुम्हाला 10 वर्षाने, 5 वर्षाने, 20 वर्षाने, 25 वर्षाने, पुढच्या 50 वर्षाने सुद्धा या विद्यालयात यावं लागेल तुमचा दाखला घेण्यासाठी. तुम्ही नाही आलात, तुमच्या मुलांना यावं लागेल, तुमच्या नातवंडांना यावं लागेल, तुमच्या पुढच्या पिढीला यावं लागेल. सांगण्याचा अर्थ असा आहे की विद्यालयाशी कुठल्याही आपली जी नाळ जोडली जाते ती तुटत नाही. आम्ही सगळे शिक्षक पण कुठल्या कुठल्या शाळांमध्ये शिकलेलो आहोत, दहावी झालेलो आहोत, त्या शाळेची आठवण आम्हाला अजूनही आहे. ती आठवण जपताना काहीतरी चांगलं देऊन जायचं असतं.
आणि मायेचा आधार देणारी शाळा आमच्या डोक्यावरचं खरं आभाळ होती. शाळा आमच्या डोक्यावरचं खरं आभाळ होती. सहवास सुटला म्हणजे सोबत सुटत नाही, निरोप दिला म्हणजे नाते तुटत नाही. आपुलकीचं नातं सदा काळजात दाटून असावं, आठवणींचे मोरपीस हृदयात.
आठवणींचे मोरपीस हृदयात साठवून असावं. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, माननीय मुख्याध्यापक, आदरणीय गुरुवर्य आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस आनंदाचाही आहे आणि डोळ्यात थोडा ओलावा आणणाराही आहे, कारण आज निरोप आहे. निरोप आहे शिक्षकांचा, ज्यांनी आम्हाला ज्ञान, संस्कृती आणि संस्कार दिले. निरोप आहे मुख्याध्यापकांचा, ज्यांनी आम्हाला मूल्य आणि आमच्या प्रतिभेला संधी दिली. निरोप आहे त्या शिपाई मामांचा, ज्यांनी मधल्या सुट्टीत आमच्याशी भरपूर गप्पा मारल्या. निरोप आहे या शाळेच्या इमारतीचा, बाकांचा आणि फळ्याचा. निरोप आहे त्या मित्रमैत्रिणींचा, ज्यांनी रक्तातील नात्यापेक्षाही जास्त साथ दिली. आपल्या या शाळेबद्दल काय बोलावे? शाळा म्हणजे माझ्यासाठी पहिली वही उघडतानाचा थरथरता हात होती. वहीच्या पहिल्या पानावर नाव टाकल्यावर वाटणारा अभिमान होती. चुकीच्या उत्तरावर मिळालेली शिक्षा होती आणि बरोबर उत्तरावर मिळालेली शाबासकीची थाप होती. शिक्षकांनी आम्हाला शिकवताना फक्त अभ्यासक्रमच शिकवला नाही, तर त्याबरोबर ज्ञान, संस्कार आणि संस्कृतीही शिकवली. चूक झाली तर संधी दिली, अपयश आलं तर आशा दिली आणि यश मिळालं तर हे माझ्या विद्यार्थ्याचं यश आहे असं त्यांनी कौतुकाने सांगितलं.
सेंड ऑफ किंवा #LastDayOfTheSchool. परंतु त्या बोर्डवर काय लिहिलंय? विद्यार्थी आशीर्वाद समारंभ. अर्थात आपले शिक्षक आजही आपल्याला आशीर्वाद देऊ इच्छितात. त्यांच्यासाठी आपण नेहमीच त्यांच्या मुलांप्रमाणे असतो. खरं तर ह्या भाषणाला कुठल्या कागदाची किंवा कशाची गरज पडू नये असे मला वाटते आणि ऐकणाऱ्यांनाही हे भाषण आपलेसे वाटते असे मला वाटते. कारण या भाषणात असते तरी काय? आपणच या शाळेत केलेले सर्व मस्ती, आपण शिक्षकांकडून घेतलेले धडे हे सर्व या भाषणात असते. तर असे आम्हाला लाभलेले दहावीचे काही शिक्षकांबद्दल मी बोलत आहे. खरं तर पाचवी ते दहावीमध्ये सर्व शिक्षकांनी आम्हाला घडवले, परंतु प्रत्येकाबद्दल सांगण्यासाठी इतका वेळ नाही. त्यामुळे मी फक्त दहावीला आम्हाला असणाऱ्या शिक्षकांबद्दल काही सांगू इच्छितो. आमचा सर्वात पहिला तास म्हणजे गणिताचा तास. गणित सोडवताना आयुष्यातील कोडे कसे सोडवायचे हे शिकवणारे आमच्या इंगळे टीचर. त्यानंतर मराठीवर प्रभुत्व असणारे व भाषेच्या जाळ्यात अडकवणारे असे शाळेचे ज्येष्ठ शिक्षक आमचे मराठी विषय शिक्षक पुरकर सर. त्यानंतर सायन्सच्या माध्यमातून आमच्यात जे पोटेन्शियल ते इतके दिवस निर्माण करत होते, आता त्या पोटेन्शियलचं कायनेटिक एनर्जीमध्ये रूपांतर करण्याची वेळ आली, असे आमचे सूर्यवंशी सर. आणि हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषेवर प्रभुत्व असणारे असे उगले सर, जे आम्हाला आता ते आठवीला मराठी शिकवतात. मला असे वाटते की आम्ही आठवीला असताना ते आम्हाला मराठी या विषयाला पाहिजे होते. खरंच ते मराठी आणि हिंदी हे दोन्ही पण विषय खूप छान शिकवतात.
त्यानंतर संस्कृतच्या बतुटे टीचर या नेहमीच रागावून का होईना पण अभ्यास करून घ्यायच्या. त्यांच्या मते संस्कृत हा स्कोरिंगचा विषय. या स्कोरिंगच्या विषयात कसा स्कोअर करायचा हे त्या रागावून केव्हा होईना पण समजावून सांगायच्या. त्यानंतर समाजशास्त्राच्या आहे टीचर, त्या नेहमीच प्रत्येक गोष्टीत साथ देत असतात. त्या आमच्या इतिहासच्या पुस्तकामध्ये उपयोजित इतिहास असा एक विषय आहे, म्हणजेच भूतकाळात घडलेल्या ज्या घटना इतिहासाद्वारे आपण त्यांचा वर्तमान कसा उपयोग करू शकतो हे ते समजवतं. त्याचप्रमाणे आमच्या आहे टीचर देखील आम्हाला या सर्वांचा उपयोग आपण आपल्या जीवनात कसा करू शकतो हे समजावून सांगायच्या. व त्याचबरोबर कार्यक्रम कोणताही असो, परंतु त्या नेहमीच कार्यक्रमाच्या वेळेस व्यस्त असतात, कारण की त्या प्रत्येकच कार्यक्रमात त्या नेहमीच सहभाग घेत असतात. व त्याचप्रमाणे आम्हालाही अभ्यासाबरोबरच कला व क्रीडा या दोन्ही क्षेत्रातही.
तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आपण येथे आज आपल्या शाळेला निरोप देत आहोत. तसं सांगायचं ठरलं तर आपण सर्वांसमोर खुश आहोत, पण आपल्या हृदयात कुठे ना कुठे थोडा तरी दुःख होतच असेल की आपण एवढे 6 वर्ष या शाळेत शिकलो आणि ते 6 वर्ष कधी गेले हे समजलंच नाही. म्हणजेच आयुष्यातील पहिला निरोप समारंभ तो दहावीच्या वर्गाचा. ते भूमितीचे प्रमेय लक्षात ठेवणे, मोठे मोठे गणित सोडवणे, आपण एवढ्या 6 वर्षांमध्ये केलेली मस्ती, ती मज्जा, तो शिक्षकांचा खाल्लेला मार आपल्याला प्रत्येक त्या आपल्या शाळेच्या विद्यार्थ्याला पाहून आठवेल, जो विद्यार्थी आपल्या कॅटी विद्यालयातील असेल. मी दहावी क ची विद्यार्थिनी. दहावी क हा वर्ग फक्त वर्ग नव्हता तर ओळख होती आमची. शाळेतील सर्वात भारी वर्ग म्हणजे दहावीचा वर्ग. आजचा दिवस आमच्यासाठी खास आहे, कारण आम्ही दहावीचे विद्यार्थी शाळेला निरोप देत आहोत. शाळा ही केवळ शिक्षणाची जागा नसून ती आमच्या आयुष्याला संस्कार, शिस्त आणि आत्मविश्वास देणारी आहे. इथे आम्ही ज्ञान मिळवले, मित्र मैत्रिणी जोडले आणि शिक्षकांकडून प्रेरणा घेतली. शिक्षकांनी नेहमी मार्गदर्शन केले, मित्रांनी आनंदाचे क्षण दिले आणि शाळेने आम्हाला स्वप्न पूर्ण करण्याची ताकद दिली. आज निरोप घेताना मनात थोडा दुःखाचा भाव आहे, पण पुढील प्रवासाबद्दल उत्साहही आहे. आम्ही शाळेचे नाव उज्ज्वल ठेवण्याचा प्रयत्न करू आणि सर्व शिक्षकांकडून आभार मानू.
क्षितिजावरून जाताना सूर्यासारखे तळपून जावे, क्षितिजावरून जाताना दगडालाही पाझर यावा निरोप शेवट घेताना. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय शिक्षक आणि निरोप समारंभासाठी जमलेला माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या या प्रसंगी मी माझे मनोगत तुमच्यासमोर व्यक्त करत आहे. आज एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात आसू आहे. आपला या शाळेतला शैक्षणिक प्रवास आपण इथे पूर्ण करीत आहोत. शिक्षणाचा हा टप्पा यशस्वीपणे पूर्ण केल्याचा नक्कीच आनंद आहे, परंतु त्याचवेळी ही शाळा, हे मित्र, हे शिक्षक यांचा निरोप घ्यावा लागतो आहे याचे दुःख देखील मनात आहे. मी व्यासपीठावरून तुमच्यासमोर उभी राहून बोलते आहे हे असं बोलायला मी ह्याच शाळेत शिकले. ज्याप्रमाणे एका मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देतो, अगदी तसेच या शाळेने, इथल्या शिक्षकांनी माझ्यासारख्या कितीतरी विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार दिला आहे. आई वडिलांप्रमाणेच या शिक्षकांनी आपल्याला प्रेम दिले आहे, प्रसंगी शिक्षाही केली आहे, पण ते सर्व फक्त आपल्या भल्यासाठीच होते याची आज मला जाणीव होत आहे. या शाळेत मला लाभलेले मित्रमैत्रिणी यांच्या आठवणीचा एक अनमोल ठेवा मी माझ्यासोबत घेऊन जात आहे. मित्रांसोबत केलेल्या गमती जमती, वर्गात केलेल्या खोड्या आणि अभ्यास या सर्व मी कधीही विसरणार नाही. माझा वर्ग, माझे वर्ग शिक्षक आणि माझे वर्गमित्र यांच्याशी जुळलेले हे नाते या जन्मात तरी तुटणे शक्य नाही. शाळेच्या ग्राउंडवर रंगलेले खेळाचे सामने, स्नेहसंमेलनातले नृत्य, गायन, विविध स्पर्धा यांची तर काही रंगतच वेगळी होती. शाळेची सहल आणि त्या सहलीतली धमाल तर यापुढे इतर कुठल्याही प्रवासात मिळणे अशक्य आहे.
आणि या आशीर्वाद सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी आज निरोप समारंभाच्या या सर्वांना सर्वप्रथम भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि आजचा हा क्षण भावनिक आणि आठवणींनी भरलेला आहे असं विद्यार्थ्यांनी भाषणामध्ये सांगितलं. तुम्हाला वाटतं का असं? सर्वांना वाटतं ना? अरे वा, मग हा आठवणींचा क्षण आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही या ठिकाणी पाचवीला आले असाल, काही आठवीला आले असेल, काही दहावीला आला असाल, परंतु या शाळेच्या अंगणात तुम्ही अनेक वर्षे घालवलीत. इथेच तुमच्या यशाचा आनंद, आपल्या पहिल्या अपयशाचा धडा आणि जे काही मैत्रीचं नातं तुम्ही गप्पा मारताय ते स्वप्नांची सुरुवात आज या ठिकाणीच झाली आणि आज तुम्ही इथून पुढच्या प्रवासासाठी निघत आहात. म्हणून हा क्षण आनंदाचा आहे आणि तुमच्या भाषणातून, तुमच्या चेहऱ्यावरतून, तुमच्या शिक्षकांबद्दल हा थोडा ज्याला भावना आहे अशांना डोळे पाणावणारा पण हा क्षण आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा म्हणजे आयुष्यातील हा महत्त्वाचा टप्पा आहे आणि म्हणून काही विद्यार्थ्यांना याची भीती वाटते. परीक्षा म्हणजे भीती नाही, परीक्षा म्हणजे तुमच्या आयुष्यातील आतापर्यंत केलेल्या मेहनतीचा उत्सव आहे असा आपल्या मनामध्ये असलं पाहिजे.
ज्यांनी या ठिकाणी सातत्य ठेवलं, ज्यांनी शिस्त पाळली, वेळेचा मान ठेवला, त्यांच्यासाठी यश हे नक्की. आणि यश हे कधी मिळतं, मी आधीच सांगितलं, यशाला शॉर्टकट नाही, यशाला कष्टाची जोड लागते आणि ते कष्ट नक्कीच तुम्ही केले असतील. तुम्ही अजून पण शांत मनाने अभ्यास करा, मनात आत्मविश्वास ठेवा आणि प्रत्येक प्रश्न जो येईल त्याला सामोरे जा.
शिक्षण क्षेत्रातील मुलांचा आज शेवटचा दिवस शाळेतला. परवापासून तुमचे पेपर चालू होतील. प्रथमतः मी तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना दहावीच्या पेपरसाठी आमच्या सर्व उपस्थितांकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आता नाना बोलल्यानंतर आम्ही बोलणं म्हणजे तसं योग्य नाही, पण आता सरांनी सांगितलं बोला. मुलांनो, तुमचं दहावीचं वर्ष म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. दहावी, 11वी, 12वी हे 3 वर्ष आपल्या आयुष्यातील सर्वात मोठे टर्निंग पॉईंटचे वर्ष असतात. या 3 वर्षामध्ये जो शिकला तो पुढे 100% यशस्वी होतो. आमच्यावरून घेतो, त्या टायमाला परिस्थिती नाजूक असताना आज मी सांगतो, नाना असतील, अण्णा असतील किंवा राजू माने असतील, आम्ही आज कोणतेही पेपर दिले, उद्या सांगतो स्पर्धा परीक्षेचे असतील, उद्या क्लास 1चे पेपर असतील, ते जर आम्ही आज दिले ना तर 100% आम्ही पास होऊ, तुम्हाला सांगतो. पण आज आमची वेळ निघून गेलेली आहे. आज आमचा अभ्यास मोठा आहे. समजा सामाजिक क्षेत्रात काम करत असताना किंवा बाकीच्या सर्व गोष्टींमध्ये काम करत असताना, पण आज ती वेळ निघून गेली. आम्ही ठरवलं तरी ती गोष्ट करू शकत नाही. का? का आम्ही तुमच्या वयामध्ये असताना त्या वेळेला महत्त्व दिलं नाही शिक्षणाला. ठीक आहे, आज आम्ही राजकारणी असेल, नाना असतील, अण्णा असतील, आम्ही असेल, पण तुम्हाला एक सांगतो, एक नाण्याची दुसरी बाजू असते. शिकून आपण काय करतो, आपला प्रापंचिक कारभार सांभाळतो, आर्थिक बाब कशी वाढेल. मी तुम्हाला सांगतो, निश्चितच पाटील सर असतील, आज त्यांचं MSc B.Ed झालेलं आहे पाटील सरांचं. आम्ही अण्णा असतील, नाना असतील, आम्ही शेतकरी कुटुंबातले. उद्या द्राक्षबाग असेल, द्राक्षबाग वर्षातून एकदा येतो, उद्या पावसाने खराब झाला तर वर्ष वाया जातं. तसं पाटील सर असतील, महिना झाला की पगार खात्यात येतो. का? का त्यांनी शिक्षणाला महत्त्व दिलं. सर्व शिक्षक असतील, सरकारी कर्मचारी असतील, त्यांनी त्यावेळेला त्या शिक्षणाला महत्त्व दिलं म्हणून आज ते त्या पोस्टवर आहे. आमचं काय, आम्ही राजकारणी आहे, ह्या वेळेला निवडून आले, पुढच्या वेळेला लोकांनी पाडलं, आम्ही घरी बसू, पावडरी मारू, काहीतरी उद्योगधंदे करू छोटे मोठे. पण आपल्या आयुष्यामध्ये आपलं जे शिकायचं वय आहे त्या वयामध्ये आपण नक्की शिक्षणच केलं पाहिजे. हे 2-3 वर्ष आहे ना मुलांना तुमच्या आयुष्यामध्ये खूप खूप टर्निंग आहे. आणि तुम्ही समजा ठीक आहे 10वी पास झाले,
शाळा सोडणार आणि पुढच्या तयारीला तुम्ही लागणार, कॉलेजला जाल, पुढे भरपूर शिकाल आणि अतिशय मोठे व्हा, हे या प्रसंगी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही बाकीचं काही असो, परंतु आपल्या जीवनाचं सार्थक करायचं जर असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपायच नाही. तेव्हा आपण चांगल्या पद्धतीने पुढचे पेपर सोडून आणि पुढच्या वर्गासाठी आपण प्रवेश मिळवावा, ही या ठिकाणी या प्रसंगी मी आपल्याला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पेठ या तालुक्याचे संचालक आदरणीय प्रवीण नाना, त्याचबरोबर स्कूल कमिटीचे अध्यक्ष आदरणीय संपत घडवजी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले राकेश भाऊ, त्यानंतर माले साहेब आणि आपल्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य पाटील सर, उपमुख्याध्यापक निकम सर, प्रवेशक जकम सर, त्याचबरोबर इंगळे सर आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी या ठिकाणी आपल्या आशीर्वाद सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. सर्वांचंच या ठिकाणी सांस्कृतिक कमिटीच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो. Thank you.
होती चिमुकली सारी झाली मोठाली लेकर, होती चिमुकली सारी झाली मोठाली लेकर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर, आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. कधी हसत खेळत कधी आसवे पुसत, गिरविले अक्षराना भार हातानी सोसत. शिकले लिहाया वाचाया शिक्षकांच्या या धाकावर, शिकले लिहाया वाचाया शिक्षकांच्या या धाकावर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर, आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज निरोपाचा क्षण हा मन गहीवरून आलं, थोडी खुशी थोडासा गम काही कळेनास झालं. उद्यापासून नसल शाळा हक्क नसल त्या बाकावर, उद्यापासून नसल शाळा, हक्क नसल त्या बाकावर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. करा अभ्यास चांगला, घ्या उंच भरारी नवी. आई बापाच्या सुखाची जिद्द मनामध्ये हवी. विसरू नका हो शाळेला लेकरानो जन्मभर. विसरू नका हो शाळेला लेकरानो जन्मभर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर.